प्राण्यांचे आणि त्यात मुख्यतः वाघाचे व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप पाहिले जातात. वाघ हा अतिशय रुबाबदार आणि डॅशिंग प्राणी आहे. सध्या सोशल मीडियावर वाघाचा एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय. आतापर्यंत खूप लोकांनी हा व्हिडिओ पाहिलाय. वाघ हा प्राणी रुबाबदार तर आहेच, शिकार करताना त्याचा ॲटिट्यूड आणि इतर वेळी वावरताना त्याचा तोरा सगळं जाम भारी असतो. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओने सर्वांनाच थक्क करून सोडलं. तुम्ही कल्पना देखील करू शकणार नाहीत इतक्या उंचीवर हा वाघ झेप घेतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आधी हा व्हिडिओ पाहताना आपल्याला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही, पण संपूर्ण व्हिडिओ पाहाल तर वा क्या बात है असं म्हटल्याशिवाय राहणार नाही. सुंदरबनमधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक वाघ नदी ओलांडण्यासाठी मोठी उडी मारतो. वाघाला सुमारे वीस फूट लांब उडी मारताना पाहून तुम्ही म्हणाल की हे दृश्य चित्रपटातील दृश्यापेक्षा कमी नाही. हा व्हिडिओ वेगाने लोकांचं लक्ष वेधून घेतोय. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर at the rate Anant underscore I R A S नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला. या व्हिडिओला शेअर केल्यापासून अडतीस पूर्णांक सहा हजार व्ह्यूज मिळालेत. यावर प्रतिक्रिया देताना एका युजरने लिहिलंय, हे एखाद्या चित्रपटातील दृश्यापेक्षा कमी नाही. तर दुसऱ्याने लिहिलं, खूपच अप्रतिम. सोशल मीडियावर आपापल्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. त्या जंगली प्राण्यांचा व्हिडिओ म्हटलं की बऱ्याच लोकांना ते पाहायला फार आवडतं.